चार कंपन्यांनी एकत्र येऊन बनवलेला vivoचा v70 तो सध्या 19 फेब्रुवारीला लॉन्च होणार आहे आणि 19 फेब्रुवारीच्या अगोदरपासूनच म्हणजे सध्या 13 तारीखपासूनच त्याचं बुकिंग सुरुवात झालेली आहे. प्रोडक्टची जोरदार चर्चा मार्केटमध्ये सुरू आहे, कारण मोठ्या मोठ्या कंपन्यांनी, चार ब्रँडेड कंपन्यांनी एकत्र येऊन ह्या प्रोडक्टवरती काम केलेलं आहे आणि हा प्रोडक्ट एकदम जबरदस्त बनवलेला आहे. तर त्या कंपन्या कोणत्या आणि त्यांचं काय काय योगदान ह्या प्रोडक्टला बनवण्यासाठी असलेलं आहे, त्यांनी कोणते कोणते पार्ट आपल्या ह्याच्यामध्ये वापरलेले आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे आणि हा प्रोडक्ट तुम्ही घ्यायला पाहिजे किंवा नाही आपण ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी. स्नॅपड्रॅगनचा सध्या भारी प्रोसेसर असणारा 8s generation 3 हा प्रोसेसर स्नॅपड्रॅगनचा ह्याच्यामध्ये यूज केलेला आहे. स्नॅपड्रॅगन ही एक कंपनी आहे जी मार्केटमधली सध्या एक चांगली कंपनी मानली जाणारी प्रोसेसरची एक कंपनी आहे. त्या प्रोसेसरचं एक कंपनीचं एक महत्त्वाचं योगदान ह्या प्रोडक्टला बनवण्यासाठी आहे की प्रोसेसर. प्लस दुसरी कंपनी आहे zeiss. zeiss एक जर्मन कंपनी आहे जी कॅमेरा आणि लेन्सेस बनवण्यासाठी जगामध्ये प्रसिद्ध आहे. त्यांचे प्रोडक्ट जे आहेत ते दुर्बीणद्वारे ऑपरेशन करणारे जे मेडिकलचे जे प्रोडक्ट असतात त्याच्यामध्ये त्यांचे लेन्सेस, सेन्सर वगैरे काम करतात. प्लस महागडे चष्मा असतात, ग्लासेस असतात डोळ्याचे, त्याच्यामध्ये ही कंपनी काम करते. प्लस पृथ्वीवरून ग्रहांचं निरीक्षण करणं, कॅमेरा आणि लेन्सेस असणाऱ्या प्रोडक्टमध्ये zeiss कंपनीचं महत्त्वाचं योगदान आहे. आणि ह्या कंपनीचं टायअप जे आहे ते vivoसोबत आहे. त्या कंपनीचे कॅमेरे ह्या फोनला यूज केलेले सगळे कॅमेरे zeiss कंपनीचे आहेत, त्यामुळे कॅमेरा क्लिअरिटी बेस्ट आहेच. प्लस Sony ह्या कंपनीचं सुद्धा ह्या मोबाईलमध्ये चांगलं योगदान आहे. Sony कंपनी तुम्ही खूप दिवसापासून ऐकत असाल, Sony हा चांगला ब्रँड आहे. Sonyचा LYT700V आणि मेन कॅमेऱ्यामध्ये तो सेन्सर यूज केलेला आहे आणि दुसऱ्या कॅमेऱ्यामध्ये टेलिफोटो सेन्सरमध्ये Sony IMX882चा हा लेन्स वापरलेली आहे आणि सेन्सरची साईज पण मोठी दिलेली आहे. त्यामुळे ह्या सेगमेंटमधल्या सगळ्या मोबाईलपेक्षा ह्या मोबाईलची कॅमेरा क्लिअरिटी जास्त असणार आहे. स्नॅपड्रॅगन झालं, zeiss झालं, Sony झालं, प्लस चौथा इंडियातला सगळ्यात जास्त मोबाईलच्या इंडस्ट्रीमधला सगळ्यात जास्त मोबाईलची सेल होणारी कंपनी vivo, सर्व्हिसमध्ये टॉपला असणारी कंपनी vivo. तर त्या कंपनीनं हा प्रोडक्ट बनवलेला आहे. vivo, Sony, Snapdragon आणि zeiss ह्या जगातल्या नामांकित चार कंपन्या आहेत. त्या चार कंपन्यांनी एकत्र येऊन ह्या प्रोडक्टवरती काम केलेलं आहे आणि ह्या प्रोडक्टची क्वालिटी खरंच जबरदस्त असणार आहे. तर ह्या प्रोडक्टमध्ये कॅमेरा क्लिअरिटी जबरदस्त आहे, डिस्प्ले क्वालिटी जबरदस्त आहे, प्रोसेसर जबरदस्त दिलेला आहे, 6500 mAhची बॅटरी दिलेली आहे, त्याला चार्जिंग करण्यासाठी 90 वॅटचा चार्जर दिलेला आहे. आणि ह्या सेगमेंटमधला सगळ्यात नॅरो बेझल्स असणारा हा एकमेव फोन आहे. दुसऱ्या कोणत्याच कंपनीचे बेझल्स एवढ्या छोट्या नाही, 0.125 सेंटीमीटर ह्याच्या बेझल्स दिलेले आहेत. हा प्रोडक्ट तुम्ही घ्यायलाच पाहिजे, कारण ह्याच्यामध्ये कॅमेरा क्लिअरिटी जबरदस्त असणार आहे. दोन दोन ब्रँडेड कंपन्यांनी ह्याच्या कॅमेऱ्यावरती काम केलेलं आहे.
zeiss ने कॅमेरे दिलेले आहेत, Sony ने चांगल्या लेन्स बनवले आहेत आणि सेन्सरची साईज ही मोठी असणार आहे. त्यामुळे ह्या फोनची कॅमेरा क्लॅरिटी ह्या सेगमेंटमधल्या सगळ्या मोबाईलपेक्षा बेस्ट असणार आहे. vivoची कॅमेरा क्लॅरिटी पहिलंच बेस्ट असते, तर हे त्यापेक्षा ह्या मोबाईलची कॅमेरा क्लॅरिटी बेस्ट असणार आहे. तर ज्यांचं बजेट 40-50च्या रेंजमध्ये आहे त्यांच्यासाठी हा प्रोडक्ट एक नंबर असणार आहे. ह्याच्यामध्ये दोन व्हेरियंट लॉन्च होणार आहेत, v70 आणि v70 Elite हे दोन व्हेरियंट, दोन मॉडेल लॉन्च होणार आहेत. त्याच्यामध्ये V70मध्ये दोन व्हेरियंट आहेत आणि इलीटमध्ये तीन व्हेरियंट आहेत. तर हा मॉडेल तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बुकिंग चालू झालेल्या बुकिंगवरती तुम्हाला 2 वर्षाची वॉरंटी, डिस्प्लेचा इन्शुरन्स प्लस 10% इन्स्टंट कॅशबॅक अशा ऑफर मिळणार आहेत. तर आपल्या जवळच्या स्टोअरला भेट द्या किंवा पंढरपूरच्या जवळून कोणी व्हिडिओ बघत असाल तर बाजोली चौकामध्ये माने हार्डवेअरच्या बाजूला vivo exclusive store आहे, तिथे या तुम्हाला बाहेरच्या मार्केटपेक्षा चांगलीच ऑफर आपल्याकडून करून दिली जाईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथंपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.